आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक बसचा अपघात. सटाणा नामपूर रोड बनला अपघात झोन. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. सटाणा सटाण्याहून नामपूर टिंगरी बस ही जात असताना ती उतरली साईड पट्टीत. साईड पट्टीत भर नसल्याने झाला अपघात. अनर्थ म्हणतात ना, काळ होता पण वेळ नव्हती. अशा प्रकारे बस पलटी होताना वाचली. बस चालक पवार यांच्या हुशारीने कितीतरी प्रवाशांचे प्राण हे वाचवले गेले. पवार यांचे कौतुक केले जात असले तरी असे हे अपघात होतच राहतील असे लोकांचे व पवार यांचे म्हणणे आहे. चारी जोपर्यंत भरली जात नाही तोपर्यंत सटाणा नामपूर रस्ता हा अपघात झोन बनला असून याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. वेळीच याची दखल घेतली नाही तर मोठा अनर्थ होऊ शकतो. Rayat Rajya न्यूजसाठी अभिषेक काकडे, नामपूर.
काय नाव तुमचं?
पवार, पवार.
हां, काय नेमकं कशा प्रकार घडला?
मोटरसायकल बंद पडली ना.
हां.
अचानक बंद पडली, ब्रेक मारला ते गाडी ओढली खाली.
हा अपघात कशामुळे ओढवून आला, तुम्हाला काय वाटतं?
ते समोर मोटरसायकल आला होता उभा राहा, तो अचानक बंद पडली त्याची, मागून ब्रेक मारला ती गाडी.
हां. हां. पण रस्त्याच्या चारी दाबलेल्या भरलेल्या नसल्यामुळे हा प्रकार घडून आला आहे ना?
हा, खड्डा आहे ना तो. हा, खड्डा आहे ना तिथं.
बर.
नाली भरलेली आहे ना पूर्ण.
बर. नुकसान काही प्रवाशांना काहीच झालेलं नाही ना?
कोणाला नाही, गाडीचं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
बघू शकता आपण कशा पद्धतीने अपघात घडलेला आहे इथं. तर साईड पट्ट्या भरल्या नसल्यामुळे हा आज मोठा अतिशय अनर्थ टळलेला दिसतोय आपल्याला.